नमो शेतकरी योजनेचा चौथा हप्ता आज दुपारपासून होणार जमा. पाहूया संपूर्ण बातमी. नमो शेतकरी योजनेचा लाभ घेण्यासाठी तुमच्या बँक अकाउंटमध्ये आधार लिंक आणि eKYC असणं आवश्यक आहे. आणि जे शेतकरी PM किसान योजनेचे लाभार्थी आहेत त्यांना नमो शेतकरी योजनेचा लाभ दिला जात आहे. जर तुम्हाला PM किसान योजनेचा 17वा हप्ता मिळाला असेल तर तुम्हाला नमो शेतकरी योजनेचा चौथा हप्ता आज मिळणार आहे. या योजनेसाठी तुम्ही पात्र आहात का नाही हे कसं बघायचं, यादीमध्ये तुमचं नाव आहे की नाही हे कसं बघायचं ते पाहूया. महाराष्ट्र सरकारने नमो शेतकरी योजनेची स्वतंत्र वेबसाईट सुरू केली आहे. स्थिती पाहण्यासाठी तुम्हाला गुगलवरती जावं लागेल. त्या ठिकाणी तुम्हाला nsmny.mahait.org या वेबसाईटला तुम्हाला भेट द्यायची आहे. नंतर लाभार्थी राज्यांवर तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि तुमचा नोंदणी क्रमांक तुम्हाला त्या ठिकाणी टाकायचा आहे. त्यानंतर तुम्हाला एक कॅप्चा कोड दिसेल, तो कॅप्चा कोड तुम्हाला टाकायचा आहे आणि गेट डाटावर तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला तुमच्या हप्त्याचं संपूर्ण तपशील त्या ठिकाणी दाखवलं जाईल. तर मित्रांनो, आज दुपारी जी आहे नमो शेतकरी योजनेची जी काही रक्कम आहे ती मध्यवर्ती अकाउंटमध्ये जमा होणार आहे आणि येणाऱ्या जुलैमध्ये पहिल्या आठवड्यातच म्हणजे येणाऱ्या 5 ते 6 तारखेपर्यंत मित्रांनो हा हप्ता तुम्हाला मिळणार आहे अशी माहिती या ठिकाणी प्राप्त झालेली आहे. व्हिडिओ कसा वाटला आम्हाला नक्की कळवा.